शेतकऱ्यांच्या एकजुटीचा दिबा पाटील साहेब आगे बढ़ो. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव. विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव. विमानतळाला नोकऱ्या आम्हाला. जमीन आमच्या हक्काची. जमीन आमच्या हक्काची. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. विमानतळाला कुणाचं? विमानतळाला कुणाचं? नोकरी आमच्या हक्काची. नोकरी आमच्या हक्काची. पाच गावचा पुनर्वसन.
नाही, खरं तर हा जलसमाधीपर्यंत कार्यक्रम येण्याची गरज नव्हती, कारण सातत्यानं ही समिती जी आहे ते अनेक आंदोलनानुसार त्यांनी त्याचा घरांना तडे जातात. ओवल्यामध्ये गेली सात वर्ष पाणी जातोय. डोंगीचा ज्या पद्धतीनं पुनर्वसन केला तसा बाकी गावांचा पुनर्वसन करा ही मागणी आहे. आणि जी ठाकरे समिती होती आणि सुबोध कुमार समिती जी साहेबांची होती त्याच्यामध्ये दहा ते अकरा हेक्टर जमीन कमी आहे का ज्या लोकांना गॅलरीज वाढल्यात या वाढल्या ते द्यायचा होता, हा एक विषय होता. आणि सातत्यानं ब्लॅस्टिंग ब्लॅस्टिंगमुळे ब्लॅस्टिंगमुळे हे सगळा जो झाला त्याच्यामध्ये रोज आता अजून पुन्हा एकदा तुम्ही कधी त्याच्यामध्ये पुनर्विचार करणार, यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे होती, दिली नाही. आणि मोर दॅन पाच ते सात हजार जॉब येणार आहेत, तर गावामध्ये गावामध्ये एकही नोक माणूस नोकरीपासून वंचित राहता, कारण सात हजार जॉब येणार आहेत. सात आमचं म्हणणं पायलट नाही, पायलट कमी आहेत, बाकी सगळे जे आहेत आणि ती कामं पण जसा सिडकोशी दिबी पाटील साहेबांनी ॲग्रीमेंट केला होता, अंतर्गत कामं सुद्धा प्रकल्पग्रस्तांना दिली पाहिजे, ही पहिली मागणी आहे. का जर कामं साफसफाईपासून फोर्कलिफ्ट ऑपरेटरपासून सगळे आतमध्ये ज्या गाड्या लागतात सगळी जर आपल्या लोकांना दिली तर या लोकांना रोजगार मिळणार आहे. कॉन्ट्रॅक्टर बाहेरचे आले तर लोक बाहेरचे येतील, आता सगळे लोक बाहेरचे आलेत. आणि म्हणून हा सर्व विचार करून सिडकोचे अनेक एम डी बदलत आहे. भाटिया साहेबांनी चांगली मदत केली होती, गगरान साहेबांनी केली होती, आता नवीन आलेले आहेत सिंगलजी, त्यांनी स्वतः बैठक घेऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे. आणि आमची विनंती आहे, जेव्हा मी आता वडेट्टीवार साहेबांना भेटायला चाललोय की याच्यामध्ये जलसमाधीपर्यंत लोक गेले, आज जर चुकून काय कोणाची जीवितहानी झाली असती तर ही दुःखाची गोष्ट आहे. जे खासदार आहेत बारणे साहेब तीन वेळा त्याच्यामध्ये अधिवेशन संसदेत त्यांना लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारला, कारण त्यांच्या अंतर्गत हा येतो. महेश बालदी आहेत आमदार आणि आमदार प्रशांत ठाकूर इथले आमदार आहेत, गणेशजी नाईक आहेत, मंदा म्हात्रे आहेत, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. माझं म्हणणं, ज्या एकतर राहिलेली जी घरं आहेत, ठाकरे समितीचा जो अहवाल आहे त्याची दहा हेक्टर जमीन अर्जंट त्यांनी सत्तावीस अठ्ठावीस मध्ये आता जे वाटप चालू आहे त्याच्यामध्ये लोकांना दिली पाहिजे. जसा तर घरांना तडे जातात, दिबी पाटील साहेब असताना जेव्हा जोगचा काम होता, हाच ओवला गाव रस्त्यावर उतरला आणि त्यावेळेला जोगची क्वारी बंद केली, लोकांना त्याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळाली, ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता चीफ इंजिनियर करणार म्हणजे गोसावी साहेब करणार, तर ते कधी करणार आहेत? शंभर वेळा सांगितलं घरांना तडे गेलेत, लोकांची घरं पडतात, तातडीने त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि यांचा जो आहे नोकऱ्यांचा, जेवढ्या गावांमध्ये बेरोजगार आहेत, ज्यांचा तुम्ही याच्यामध्ये पुनर्वसन केलेलं आहे आणि जे आता ही गावं बाधित आहेत त्यांना प्रत्येक घरात नोकरी मिळाली पाहिजे. म्हणजे महिलेला पण मिळाली पाहिजे, युवकाला पण मिळाली पाहिजे, प्रत्येक घरात नोकरी, कारण पाच हजार जॉब याच्यामध्ये येणार आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांचा प्रश्न सिडको सिरियसली घेईल. एकनाथजी शिंदे साहेबांनी खरा तर मुख्यमंत्र्यांनी याच्यावर मीटिंग घेणं गरजेचे अशी आमची मागणी आहे. चीफ इंजिनियर लेवलला बोलवतात, आता आले ते असिस्टंट आले, त्यांना माहीत नाही, इंजिनियर त्यांच्याशी बोलण्यात का पॉईंट नाही आहे. बा तुम्ही दहा हेक्टर जमीन कधी अवेलेबल करणार, ज्याच्यामध्ये ठाकरे समितीचा निर्णय झाला त्याच्यानुसार ती कारवाई होईल. आणि त्याच्याबरोबर जे आता लोकांचा क्रॅक होतात घरं, त्यांची नुकसान भरपाई तातडीने दिली पाहिजे, जेणेकरून ही पुढे समस्या होऊ नये. तीस तारीख दिली, ती कोणाबरोबर बैठक आहे, ती एम डी बरोबर आहे का मला माहीत नाही. जे जे एम डी घेतात, एम डीनी घेण्यापेक्षा माझा ना एक मीटिंग दिबा पाटील साहेबांचं नाव लागणार आता शंभर टक्के, कारण आपण देवेंद्र फडणवीसांनी पण इथे येऊन जाहीर केलेला आहे आणि तो राष्ट्रीय लेवलला समजा केंद्र शासनाकडे मुद्दा आहे. बाकी मुद्द्यावर आमची विनंती आहे सगळ्यांना की मुख्यमंत्री साहेब बसले तर हा निर्णय लवकर होईल. तेच नगर विकास मंत्री आहेत, त्यांच्या अंडर आहेत आणि मग सिडकोला ऐकतील, खालच्या अधिकाऱ्यांची बैठक होता कामा नये असं मी अध्यक्षांना सांगेन. वारंवार तुम्ही आंदोलन करताय, वारंवार तुम्हाला गुंडाळले जातात आणि एकदा एअरपोर्ट सुरू झाला का तुम्हाला गेट ते बंद करतील. त्याच्या अगोदर कामं सुद्धा प्रकल्पामध्ये नोकऱ्या नंतर सांगतो आम्ही, कामं यांना द्या तर नोकऱ्या मिळतील. कामं समजा उद्या ओल्याच्या माणसाला दिला, डोंगीच्या दिला, उलव्याची दिला तर तो लोक भरणार आहे. कॉन्ट्रॅक्टर जे बाहेरचे आले का लोक बाहेरचे भरले जातील. तर भरतीमध्ये कामं सुद्धा जो दिबी पाटील साहेबांना पन्नास टक्के कामं यांना दिली पाहिजे, ती सगळी कामं सुद्धा दिली पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. दिबी पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये जे प्रकल्प ना सन्मानाची मागणी, त्यांची जी मागणी आहे ती सन्मानाची मागणी त्यांची मान्य करा आणि त्यांच्या प्रश्नात लवकर लवकर मार्गी करा असं मला वाटतं.
आजचं जलसमाधी आंदोलन पाहता प्रकल्पग्रस्तांच्या अनेक मागण्या आहेत.
झालं बस.
ह्या मागण्या वडेट्टीवारांच्या माध्यमातून आपण विधानसभेत कशा प्रकारचा आवाज आज उठवणार?
चालू मी वडेट्टीवारांना भेटायला चाललोय. मला तर अपेक्षा आहे की सगळे आमदार आमदार सगळे आमचे दोस्त आहे, खासदार तीन वेळा खासदार झाले, यांनी केलं पाहिजे. म्हणजे विरोधी पक्ष नेत्यांनी प्रश्न विचारायची गरज नाही, कारण आपले घरचे आमदार आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये बाबा इथं सरपंच, आपले जिल्हा परिषद मेंबर आहेत, पंचायत समिती मेंबर आहेत आणि ही ओरड जी आहे ती त्यांच्या काना पण बाकीच्यांनी विरोधी पक्षनेत्यांनी मांडणं ती अपेक्षा माझी नाही, पण आता पर्याय नाही म्हणून मी त्यांच्याकडे चाललोय. पण तरी या दोन आमदारांना तिथं महेश बालदी आणि प्रशांत ठाकूरना मी भेटणार आहे, त्यांना सांगणार हा तुमचा घरचा प्रश्न आहे, दुसऱ्याकडे न्यायला मला सुद्धा शरम वाटते का वडेट्टीवारनी का प्रश्न मांडायचा, का बाळासाहेबांनी प्रश्न मांडला? तुमचा घरचा प्रश्न आहे, कामं पण तुमची सगळ्यांची आहेत, सगळ्या तुमच्या क्रेशर तुमच्या अंडर आहेत, कामं तुमची चांगली आहेत. मग आता हे जगले पाहिजे प्रकल्प असं आमचं म्हणणं आहे, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यामध्ये पहिला आमदार खासदारांना विनंती करा, दोघांना उतरल्या उतरल्या तिथून पहिला फोन करतो आणि विधानसभेत त्यांना भेटून त्यांना तो वडेट्टीवारनी मारचा प्रश्न का तुम्ही सोडवणार आहात आणि तुम्ही या बैठकांमध्ये बसला पाहिजे, कारण ते कमिटीमध्ये ते होते, विवेक पाटील होते, प्रशांत ठाकूर होते, मनोहर भोईर होते, महेश बालदी होते. त्यांची जबाबदारी आहे का राहिलेल्या ठाकरे समितीचा अहवाल यांनी का भांडायचा आहे? यांचं भांडण झालं, युद्धामध्ये आपण जिंकलो, पण आता तह जो आहे त्याच्यामध्ये त्यांना ज्यांना पण लोकप्रतिनिधी त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं नेतृत्व करावं ही माझी अपेक्षा आहे.
प्रकल्प.